नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय म्हणजे महाराष्ट्रामध्ये जो गदारोळ झाला मशीन ईव्हीएम मशीन बद्दल, त्याबाबत फेर निवडणुका होतील का, हाच विषय घेऊन आलेलो आहे आज. तर चला, आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. म्हणजे सबस्क्राईब बटन दाबून त्यानंतर घंटी येते ऑल, ते दाबावं, आपल्याला सर्वांना ही विनंती. तर चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं महाराष्ट्रामध्ये निवडणुका झाल्या दोन हजार चोवीस मधलं हे निवडणुकीचं वातावरण म्हणजे अतिशय गढूळ असं वातावरण झालेलं आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात नव्हे तर देशाच्या इतिहासात दोन हजार वीस पासून ज्या निवडणुका सगळ्या झाल्या त्या सगळ्या निवडणुका ह्या पार्सलेट म्हणजे चिटिंग निवडणुका झाल्या, त्या एकंदरीत असं चित्र दिसून आलेलं आहे. जसं आपण पाहिलं की गुजरातमध्ये हीच परिस्थिती झाली. गुजरातमध्ये म्हणजे गुजरातमध्ये ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये देखील चिटिंग झाली, ईव्हीएम मशीनची जादू चालली. त्यानंतर मध्य प्रदेश, राजस्थान आणि हरियाणा, हरियाणामध्ये देखील आपण पाहिलं की भारतीय जनता पक्षाचे फक्त पाचच उमेदवार निवडून येतील असं दाखवलं जात होतं. सगळ्या चॅनलांचा सर्वे होता, सगळ्या जे तज्ज्ञ आहेत राजकीय राजकारणाचे जे विश्लेषक आहेत त्या प्रत्येकाकडून फक्त पाच ते सात उमेदवार निवडून येतील असं दाखवलं जात होतं. परंतु अचानक या ठिकाणी तब्बल पन्नासच्या वरती जागा ह्या भारतीय जनता पक्षाच्या निवडून आल्या. दहा साडे दहा वाजेपर्यंत चित्र असं दाखवत होते की <clears throat> Congress पुढे असं दाखवत होते. दहाच्या नंतर अचानक पुन्हा भारतीय जनता पक्ष पुढे गेला. म्हणजे एकंदरीत असं होतंय की दुपारपर्यंत जे मतदान होतंय ते शांत गतीनं, दुपारच्या नंतर म्हणजे पाचच्या नंतर जे मतदान होतंय ते ह्याच्यामध्ये फ्रॉड होतोय, ह्या याच मतामध्ये फ्रॉड होतोय. महाराष्ट्रात हे तसंच झालेलं आहे की महाराष्ट्रामध्ये <clears throat> संध्याकाळी पाच वाजेपर्यंत काहीतरी पन्नास पंचावन्न सत्तावन्न टक्के टक्केवारी होती. त्यानंतर पाचच्या नंतर जे अठ्ठ्याहत्तर लाख मतं झालेली आहेत. म्हणजे ह्या मतांमध्येच कुठंतरी काहीतरी त्या मशीनमध्ये बिघाड होतोय दुपारच्या नंतर. म्हणजे एवढं जे मतदान आहे हे अचानक वाढतंय कसं, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. आणि याच्यावरती फार मोठा महाराष्ट्रामध्ये गदारोळ झाला, फेर निवडणुका घ्या असं अनेकांचं मत आलं. म्हणजे प्रत्येक नागरिकांना आपण ज्यांना विचारण त्यांना असं वाटतंय की मी तर मतदान दिलं नाही भारतीय जनता पक्षाला, घड्याळाला किंवा कमलाबाईला मतदान दिलं नाही, तसंच धनुष्यबाणाला मतदान दिलं नाही, परंतु मतं न देता सुद्धा या लोकांना एवढी मतं कशी काय पडली, निवडून कसे काय आले. म्हणजे असे या निव आपण पाहिलं असेल की गेल्या पाच वर्षात जे वाचाळवीर होते, ज्याच्यावरती बलात्काराचे आरोप होते, ज्याने मर्डर केले, जसं म्हणजे राठोड म्हणून शिवसेना मंत्रिमंडळात होते, असे अनेक जण आहेत, घोटाळे बहादर आहेत ज्यांच्यावरती अनेक आरोप आहे, लैंगिक शोषणाचा आरोप आहे. अशी लोक जर एक एक लाख मतांनी जर निवडून आली तर लोकशाही कशी जिवंत म्हणावं लागेल? लोकांनी मतं दिलीच नाहीत तर ही ईव्हीएमने मतं दिलेली होती. पाचच्या नंतर जो मतदान झालं होतं त्या मतदानामध्ये कुठेतरी फ्रॉड घोटाळा झाला होता असं विरोधकांचं म्हणणं आहे. त्यातच प्रत्येक गावागावातल्या लोकांना असं वाटतं की पुन्हा निवडणुका घेतल्या जाव्या. तसंच काही राजकर्त्यांना, पराभूत उमेदवारांना देखील वाटतं की फेर मतमोजणी करण्यात यावी, तसंच पुन्हा निवडणुका घेण्यात यावा. परंतु हे एवढं सोपं आहे का? निवडणुका पुन्हा घेणं म्हणजे मस राज्य निवडणूक आयोग, केंद्रीय निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था आहे, परंतु ही स्वायत्त संस्था असून देखील ही संस्था स्वायत्त नाही. या संस्थेवरती राजकीय लोकांचं कमांड आहे, म्हणजे जे आता केंद्रात सत्तेत आहेत नरेंद्र मोदी यांचं कमांड आहे आणि हे फेर निवडणुका घेऊ देणार नाहीत एकंदरीत. म्हणजे निवडणुका जर घ्यायच्या म्हणलं तर तुम्हाला कोर्टात जावं लागेल, राज्य म्हणजे हायकोर्टात जावं लागेल, हायकोर्टामध्ये तुम्हाला ते प्रूव्ह करावं लागेल की ईव्हीएम मशीन कसं हॅक होतं, किंवा सुप्रीम कोर्टात जावं लागेल, सुप्रीम कोर्टाला दाखवावं लागेल की ह्या मशीनमध्ये कशी छेडछाड केली जाते. ते जर छेडछाड जर सुप्रीम कोर्टाला पटली तरी देखील सुप्रीम कोर्ट तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख करत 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 ते पाच वर्ष आणणार आणि पाच वर्षांनी निवडणुका जाहीर झाल्यानंतर, निवडणुका संपल्यानंतर त्याचा कदाचित निकाल देणार किंवा ते सात वर्षावरती पण प्रकरण जाईल. म्हणजे याचा अर्थ असा आहे की लोकशाही कुठे जिवंत राहिली का नाही हा सर्वसामान्यांना प्रश्न पडतो. म्हणजे आपण हुकुमशाहीच्या दिशेने वाटचाल करत आहोत सध्या तरी, म्हणजे असं लोकांना वाटतंय, म्हणजे नागरिकांना वाटतं ते आपण सांगत असतो. म्हणजे महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, भारत देशामध्ये एक अधिकारशाही आणायची का काय नरेंद्र मोदींना? म्हणजे विरोधी पक्ष शिल्लकच ठेवायचा नाही, निवडणुकीमध्ये गडबडी करून टाकायची आणि राज्य राज्य ताब्यात घ्यायचे, छोटी छोटी राज्य विरोधकाच्या ताब्यात द्यायची, मोठी मोठी राज्य आपल्या ताब्यात घ्यायची, असं अनेक जाणकारांचं मत आहे. जितेंद्र आव्हाड देखील तसंच म्हणले की छोटी छोटी राज्ये विरोधकाच्या ताब्यात द्यायची, मोठी मोठी राज्य ताब्यात घ्यायची, असं भारतीय जनता पक्षाचा सपाटा सुरू आहे असं अनेकांना वाटत होतं की महाराष्ट्रामध्ये फेर मतदान हो. आपण काल पाहिलं की मारकडवाडी म्हणून एक माळशिरस तालुक्यातलं गाव आहे. या गावाचं असं म्हणणं आहे की गावात आमच्या दोनच गट आहेत, एक मोहिते पाटील आणि दुसरा गट म्हणजे उत्तमराव जानकर. आम्ही दोन्ही गट एकत्र आल्यानंतर आमचं न नव्याण्णव टक्के नाही शंभर टक्के मतदान हे उत्तम जानकर म्हणजे तुतारीला आमचं मतदान जायला पाहिजे होतं, परंतु असं न होता या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला लीड मिळाले. बाराशे एकोणनव्वद मतं भारतीय जनता पक्षाला आणि आठशे आठच मतं उत्तम जानकरांना. त्यामुळे इथल्या लोकांनी मतदान घ्यायचं ठरवलं होतं, परंतु ते प्रशासनाने घेऊ दिलं नाही. म्हणजे गावागावाच्या लोकांना वाटतं की फेर मतदान व्हावं, पुन्हा मतदान व्हावं, असं प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक ग्रामपंचायतीतल्या लोकांना वाटायला लागले की आपण तर मतं दिली नाही, ती ही मतं गेली कशी. परंतु ही प्रक्रिया पुन्हा फेर मतदान घेण्याची प्रक्रिया खूप अवघड आहे आणि किचकट आहे. म्हणजे सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला कोर्टातच जावं लागतं, राज्य हा म्हणजे हायकोर्टात जावं लागतं किंवा सुप्रीम कोर्टात जावं लागतं. पण हायकोर्ट बी हायकोर्टाचं आहे, सुप्रीमो सुप्रीमोच आहे, म्हणजे ह्याचा निकालच दिलं जात नाही तुमचं. म्हणजे जसं आता शिंदे गट, अजित पवार अजित पवार गट, शरद पवार गट, उद्धव ठाकरे गट, हे जसं ह्यांचं कोर्टात अजून चालूच आहे. म्हणजे हे पुढच्या पाच वर्षापर्यंत तरी ह्याचा निकाल लागणं कठीण आहे. म्हणजे अजून तरी लागतोय का नाही असं शंका आहे. म्हणजे तुम्ही सुप्रीम कोर्टात जरी गेलं तरी तुम्हाला न्याय मिळणार नाही, निकाल मिळणार नाही. म्हणजे असं लोकांच्या मनामध्ये ते बिंबत बिंबत चाललेलं आहे. तर <clears throat> या कारणामुळं म्हणजे हायकोर्टाची सुप्रीम कोर्टाची जी दिरंगाई आहे याच्यामुळं पुन्हा निवडणुका होणार नाहीत. मगाशी सांगितल्याप्रमाणे मशीनमध्ये छेडछाडी कशी होती हे कोर्टाला पटवून द्यावं लागेल. जरी पटवून दिलं <coughs> तरी कोर्टाच्या मनावरती आहे तो निकाल द्यायचा का नाही द्यायचा. तर अशा पद्धतीने एकंदरीत महाराष्ट्रात पुन्हा निवडणुका होऊ शकणार नाहीत. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समे, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.